कमल का बटन दबाने का इस बार, इतनी बार चांस दो, बाद में आपको शिकायत का मौका भी नहीं आएगा मेरे से. ध्यान से, हाँ? माँ कहाँ गए? बाहर गए क्या? लेकिन ध्यान से बोला कि इस बार.
हेच राहणार आहे की प्रत्येक अ, घरकुल अ, सगळ्याला आम्ही घरकुल मंजूर करून देणार आहे प्रथमच. आणि भाजी आठ वार्ड क्रमांक माझा जे आहे ते भाजी मंडी एरिया आहे, म्हणजे इथं अ, भाजीपाला हे ते कंटिन्यू असते ना, ते सडून ते वास येतोय, लोकांना त्याचा प्रत्येक अ, त्रास होतोय. त्याच्यावर आम्ही वैयक्तिकरित्याने लक्ष घालून ते लोकांना कसं स्वच्छता हे जे करता येईल ते आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि लोकांचे जे काही काम आहे चोवीस तास आम्ही जनतेसाठी उपलब्ध राहणार आहोत.
संध्या राजपूत, माझा वार्ड क्रमांक आठ ब आहे आणि माझ्या वार्डामध्ये कित्येक वर्ष आले घाणीचे साम्राज्य खूप मोठं आहे. पाठीमागे खूप मोठा नाला आहे, त्या नाल्यामध्ये एवढी घाण आहे. आमच्या महिला सर्व वेळेस मला कसं मस्त सांगतात, पण कसं असतं माहिती आहे का, गल्लीमध्ये आम्ही नाही तर दिल्ली दिल्लीमध्ये सर्व काही आहे, पण गल्लीमध्ये आम्ही यावं असं आमची इच्छा आहे. म्हणजे दिल्लीचा विकास आम्ही गल्लीपर्यंत आणू शकतो. आणि सर्व महिलांनी जर फोन जरी केले तरी कसं माहिती आहे का, आम्ही जवळ इथं तर प्रॉपरचं काही पदच नाही तर आम्ही काय करणार आहे. म्हणून आमचा उद्देश आहे की आम्ही निवडून आल्यानंतर पहिले स्वच्छता, दुसरी गोष्ट पाण्याचा प्रॉब्लेम असतो, आठ दिवसाला दहा दिवसाला पाणी सुटतं, तर मला वाटतं महिलांची जी समस्या ती प- सर्वात महत्वाची ती पाण्याची असते. मग दोन तीन दिवसाला पाणी सुटावं आणि घंटा गाडी ही दररोज याच्यामध्ये यावी, वार्डामध्ये यावी. घंटा गाडी येऊन माझ- मला वाटतंय की माझा वार्ड जर मी निवडून आले तर माझे मी सांगते मला एक अं, माझ्या जनतेला किंवा माझ्या मतदारांना एक आश्वासन देऊ शकते की माझा वार्ड बीडमधला सर्वात सुंदर वार्ड राहील आणि त्या वार्डामध्ये सर्वांनी एक माझ्या आदर्श घेतील की हा वार्ड एवढा सुंदर यांनी कसा बनवला म्हणून. आणि महिलांबद्दल किंवा कोणा भारतीय जनता पार्टीची ज्या ज्या योजना असतील त्या घराघरापर्यंत महिलापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल.